नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो पावसाळी स्पेशलमध्ये केसर उकाळा, मस्त गरमागरम असं पेय. यासाठी आपण काय करायचं, एका भांड्यामध्ये एक पेलाभर आपण इथे दूध घेतलेलं आहे. इथे आपण एका माणसासाठी उकाळा बनवत आहोत, तर एक कपभर उकाळ्यासाठी एक कपभर दूध घेतलेलं आहे. दूध आपण उकळण्याची वाट पाहायची आहे. दूध आपण ऑलरेडी उकळवून घेतलेलं आहे. आता हे जे दूध आहे याला छान उकळी आलेली असताना आपण यामध्ये साधारण पाव चमचा चहाचा मसाला घालून घेणार आहोत. आता इथे मी किसलेलं आलं वापरत नाही आहे, कारण आपण जो उकाळा बनवतो तो केसर उकाळा आहे. केसराच्या सात आठ कांड्या आपण यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. साधारण पाव चमचा आपण यामध्ये हळद घालून घेतलेले आहे आणि एक चमचाभर साखर घालून व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. छान असं ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता एकत्र झालेलं आहे सर्व मिश्रण. आता आपण याला उकळी येण्याची वाट पाहायची आहे. आता उकाळा म्हटल्यानंतर छान उकळी येणं गरजेचं आहे. उकाळा आल्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी यामध्ये वेलची पूड घालून घेतलेली आहे, साधारण पाव चमचा. आणि आता आपला उकाळा तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला हवे असले तर किशमिश, बदामाचे तुकडे तुम्ही घालू शकतात आणि गरमागरम हा उकाळा सर्व करू शकता. आता हा जो उकाळा मी बनवलेला आहे हा पौष्टिकही आहे आणि कफ किंवा इतर कुठलेच त्रास तुम्हाला पावसाळ्यामध्ये होत असतील तर उत्तम उपाय आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये सुंठ पावडरही घालू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की ट्राय करा. धन्यवाद.